नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्राची ओळख काय होती आणि आज महाराष्ट्र कुठल्या टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे? म्हणजे मी महाराष्ट्रामध्ये राहतो असं सांगताना लाज वाटावी, शरम वाटावी, असं असं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे खरं म्हणजे असं काही घडू शकेल याची कल्पनाही कोणी केली नसेल अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या घडतायत आणि तरी तरी त्याबद्दल काय बोलायचं कोणाला कळत नाहीये, कोणी जाब विचारत नाही. या सगळ्या संदर्भात बोललं पाहिजे, मोठ्या आवाजात बोललं पाहिजे. प्रश्न कुठल्या पक्षाचा नाहीये, प्रश्न कुठल्या राजकीय नेत्याचा नाहीये, प्रश्न आहे महाराष्ट्राचा, प्रश्न आहे मराठी माणसांचा. आणि म्हणून बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे की आमचा महाराष्ट्र हा नव्हे, हा नाही तो महाराष्ट्र, जी ख्याती आहे महाराष्ट्राची तो महाराष्ट्र हा नव्हे. महाराष्ट्र संत ज्ञानेश्वरांचा, तुकारामांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र हा नव्हे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र हा नव्हे. गोखले, टिळक, आगरकर यांचा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र हा नव्हे. नरेंद्र दाभोलकर, गोविंद पानसरे यांचा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र हा नव्हे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा महाराष्ट्र, तो महाराष्ट्र हा नव्हे. गोपाळ गणेश आगरकरांचा महाराष्ट्र हा नव्हे. हे सांगण्याची वेळ आलेली आहे. काय अवस्था आहे आपली? मला समजत नाही की मुळामध्ये महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये या प्रकारच्या घटना घडाव्यात. साधी गोष्ट आहे की एक आमदार, विधानसभेचा आमदार, तो पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो थेटपणे. पोलीस स्टेशनमध्ये पी आयच्या केबिनच्या बाहेर गोळीबार केला जातो. अरे काय हे, हे कसं काय चालू शकतं? तुम्हाला आश्चर्य वाटतं की उल्हासनगरमध्ये हिल लेन पोलीस स्टेशन आहे. या हिल लेन पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी रात्री जो भयंकर प्रकार झाला तो प्रकार ऐकल्यानंतर सगळ्यांची झोप उडाली असेल की हे कसं काय घडू शकतं असं. पूर्वी असं म्हटलं जायचं की अरे महाराष्ट्राचा बिहार होतोय का, पण आता बिहारमध्ये सुद्धा या प्रकारच्या घटना घडत नसतील जे महाराष्ट्रामध्ये घडत आहे. काय प्रकार आहे हा? कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार ganpat gaikwad, या गणपत गायकवाडांनी थेटपणे पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला, गोळ्या झाडल्या आणि आपण गोळ्या झाडल्या हे त्यांनी मान्य केलं, त्यांना अटक पण झाली. एका आमदारांनी हे करावं ते पोलीस स्टेशनमध्ये. महाराष्ट्रामध्ये असे प्रकार यापूर्वी कधी घडले असतील असं मला वाटत नाही. हे फार भयंकर आहे. पण हे ganpat gaikwad हे सलग तीन टर्म्स आमदार आहेत कल्याण पूर्वचे.
दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यापूर्वी ते अपक्ष होते, त्यामुळे केवळ कुठल्या पक्षाचा शिक्का मारला पाहिजे असं नाही. मुद्दा असा की दोन हजार एकोणीस मध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. तोपर्यंत त्यापूर्वी दोन वेळा अपक्ष निवडून आले. सलग पंधरा वर्ष ganpat gaikwad हे आमदार आहेत. गणपतचा मुलगा, गणपत गायकवाडांचा मुलगा वैभव गायकवाड. आता बघा म्हणजे काय घडलंय मुळामध्ये. जेव्हा या पोलीस स्टेशनमध्ये ही सगळी मंडळी जमलेली होती, त्यामध्ये ganpat gaikwad, त्यांचा मुलगा वैभव गायकवाड हे होते. त्याचप्रमाणे शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे त्या शिवसेनेचे कल्याणचे शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक असणारे महेश गायकवाड हेही पोलीस स्टेशनमध्ये आत होते. महेश गायकवाडांचे कार्यकर्ते राहुल पाटील हे आत होते. आणि इथे पोलीस स्टेशनमध्ये ganpat gaikwad जे आमदार आहेत त्यांनी या माजी नगरसेवकावर थेटपणे गोळीबार केला. सहा गोळ्या झाडल्या, त्यांनी मान्य केले की मी पाच गोळ्या झाडल्या. गोळ्या संपल्या पिस्तुलीतल्या म्हणून ते थांबले. त्याच्यानंतर त्यांचे जे सुरक्षा सैनिक आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, बॉडीगार्ड, त्या शरीर रक्षकांनी पुन्हा गोळीबार केला आणि पोलीस स्टेशनमध्ये हा गोळीबार सुरू आहे. त्यामध्ये अर्थातच महेश गायकवाड जखमी झाले, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. साधी गोष्ट बघा, मुळामध्ये हे सगळं घडलं कशामुळे? मुळामध्ये ganpat gaikwad आणि महेश गायकवाड यांच्यामध्ये भांडण आहेच आणि ते भांडण सगळ्यांना माहिती होतं की यांच्यामध्ये भांडण आहे. किंबहुना कल्याणमध्ये अनेकांना हे माहिती आहे की या दोघांमध्ये असणारा सुप्त संघर्ष किती मोठा आहे. म्हणजे एकीकडे ganpat gaikwad हे आमदार झाले, महेश गायकवाड हे नगरसेवक झाले, त्यांचा पक्ष वेगळा शिवसेना शिंदे गट, यांचा पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष आता. पण या दोघांमध्ये वैमनस्य आहे, या दोघांमध्ये जमत नाही, हे पूर्वीपासून होतच. कल्याणमध्ये लोकांना हे नीटपणे ठाऊक आहे. आत्ता जी घटना घडली त्यामध्ये पन्नास गुंठ्याची जागा आहे आणि ही पन्नास गुंठ्यांची जागा गणपत गायकवाडांनी घेतली आणि मग जागा जागा घेतली, कुंपण वगैरे घातलं, सगळं केलं. त्याच्यानंतर त्या जागेवरून वाद झाला आणि ह्या जागेवरून वाद झाला म्हणून मग गणपत गायकवाडांचे चिरंजीव ते आले पोलीस स्टेशनला, ते पोलीस स्टेशनला आले, बाकी सगळे लोक पोलीस स्टेशनला आले, बाचाबाची झाली, बाचाबाची झाली आणि ganpat gaikwad जेव्हा गेले पोलीस स्टेशनमध्ये तेव्हा त्यांनी थेटपणे गोळीबार करायला सुरुवात केली. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार, पाच, सहा गोळ्या झाडल्या आणि त्यांच्या गोळ्या कमी म्हणून त्यांच्या बॉडीगार्डने गोळ्या झाडल्या. हा काय प्रकार आहे? म्हणजे खरं म्हणजे हे काय आत्ताच घडते असं नाही. अशा घटना ज्या प्रकारच्या घडतायत त्याच्याबद्दल चर्चा केली पाहिजे, बोललं गेलं पाहिजे. पण एवढंच नाही, ज्या प्रकारे आमदार गणपत गायकवाडांनी जे निवेदन केलंय, जे जे बोललेत ते ते आणखी भयंकर आहे. म्हणजे ते असं म्हणतात की महाराष्ट्र हे गुंडांचं राज्य झालेलं आहे. बरं, महाराष्ट्र हे गुंडांचं राज्य झालंय आणि हे गुंडांचं राज्य मुख्यमंत्री पोचतायत असं विरोधी पक्षाचा एखादा नेता म्हटला असता तर एक वेळ क्षम्य मानलं असतं की ठीक आहे, विरोधी पक्षाचे नेते याच प्रकारे बोलतात. पण भारतीय जनता पक्षाचे सत्तेमध्ये असणारे नेते आमदार गणपतराव गायकवाड हे जाहीरपणे असं म्हणतायत की महाराष्ट्र हे गुंडांचं राज्य झालेलं आहे आणि हे गुंडांचं राज्य मुख्यमंत्री पोचतायत. अशा प्रकारचं अतिशय गंभीर, आणि एवढंच नाही की माझे अनेक पैसे कसे यांच्याकडे आहेत, माझे पैसे लुबाडले, माझ्या पैशांची लुबाडणूक केली वगैरे, गद्दारी उद्धव ठाकरेंसोबत केली, उद्या भाजपसोबत करतील, बरंच काही काही ते बोललेत. ते सगळी विधानं खरी खोटी हा मुद्दा वेगळा, पण मुळामध्ये मुळामध्ये सत्तेमध्ये असणारे एक आमदार सत्तेमध्येच असणाऱ्या मुख्यमंत्र्यांबद्दल, अर्थातच त्यांच्या पक्षाबद्दल या प्रकारची विधानं करतात, याला काय अर्थ आहे? दोन्ही पक्ष सत्तेमध्ये आहेत, शिवसेना सत्तेमध्ये आहे, भाजप सत्तेमध्ये आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत. अशा वेळी भाजपचे आमदार शिवसेनेच्या नेत्यांबद्दल म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांबद्दल या भाषेत बोलतात आणि शिवसेनेच्या कल्याणच्या शहर प्रमुखावर थेटपणे गोळीबार करतात. हा प्रकार अतिशय भयंकर आहे, याच्यावर बोललं गेलं पाहिजे. मागच्या वेळी सुद्धा गणेशोत्सवाच्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार सदा सरवणकर यांनी गोळीबार केला. सदा सरवणकरांनी गोळीबार केला आणि त्यांच्यावर कारवाई काय झाली? कारवाई सोडा, सरकारनं त्यांना प्रभादेवीच्या सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षपदावर बसवलं. तर या प्रकारे जर तुम्हाला बक्षीस मिळणार असेल असं केल्याचं तर काय होणार आहे? पुण्यामध्ये आमदार सुनील कांबळे यांनी पोलिसांना मारहाण केली आणि काय फरक पडतो? अशा प्रकारचा एकूण त्यांचा सगळा अप्रोच होता, अशा प्रकारे ते बोलत होते. तिकडे गँगस्टर शरद मोहोळ त्याची पोस्टर्स पुण्याच्या शहरांमध्ये लागतायत की हे गँगस्टर शरद मोहोळ हे आमचे आदर्श आहेत, अशा प्रकारचे पोस्टर्स लागतायत. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? तिकडे एफ टी आय मध्ये काहीतरी मुलांनी काही पोस्टर लावली, त्याच्यावरून बाहेरची मुलं जातात संघटनांची, आत जातात. एफ टी आयच्या कॅम्पसमध्ये आत जाण्याची परवानगी नाही कोणाला, आत जातात आणि तुंबळ हाणामारी सुरू असते, तुंबळ हाणामारी होते, पोलिसांना पोलीस विद्यार्थ्यांना अटक करतात. काल परवाची कालचीच गोष्ट, पुणे विद्यापीठामध्ये ललित कला केंद्र नावाचा विभाग आहे आणि ललित कला केंद्र हा अतिशय महत्त्वाचा विभाग मानला जातो, कारण तिथे फार महत्त्वाचे नाटककार शिकवतात, नवीन मुलं नाटकं शिकतात आणि खूप नाटककार या ललित कला केंद्राने घडवलेले आहेत. असं पुणे विद्यापीठातलं महत्त्वाचं सेंटर, महत्त्वाचा विभाग.
त्या ललित कला केंद्रामध्ये ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांनी एक नाटक सादर केलं. ते नाटक कशासाठी सादर केलं? सादर करण्याचं कारण असं होतं की त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये एक असाइनमेंटचा भाग म्हणून, अभ्यासक्रमाचा भाग म्हणून त्यांना एक नाटक दिग्दर्शित करावं लागतं, सादर करावं लागतं. तर त्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून त्या मुलांनी नाटक केलं. त्या नाटकामुळे आमच्या भावना दुखावल्या असं म्हणून एका संघटनेच्या विद्यार्थ्यांनी राडा घातला, मारहाण झाली, इतका गोंधळ झाला. आणि एवढं करून एवढं करून अटक झाली कोणाला? तर ललित कला केंद्राच्या विभाग प्रमुखांना. म्हणजे डॉक्टर प्रवीण भोळे हे अत्यंत महत्त्वाचे रंगकर्मी आहेत, नाटकाच्या संदर्भातले अकॅडमिशियन आहेत, त्यांना अटक झाली. त्या मुलांना अटक झाली की ज्या मुलांनी नाटकात काम केलं होतं, ज्यांनी राडा केला ते राहिले बाजूलाच. मुळामध्ये विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये या प्रकारे पोलीस घुसतात कसे? विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये नाटक सुरू असताना या प्रकारे भावना भडकणं आणि हा गोंधळ घालणं, तोही विद्यार्थी अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं नाटकाचा प्रयोग करतायत, त्यावर काही शंका आक्षेप असू शकतात, पण ते आक्षेप व्यक्त करण्याची काही एक पद्धत आहे. या प्रकारे जे घडतंय, आणि सगळ्यात वाईट म्हणजे विभाग प्रमुख, प्राध्यापक त्यांना अटक केली जाते विद्यापीठातून उचलून, विद्यार्थ्यांना अटक केली जाते, त्याला काय अर्थ आहे? हे महाराष्ट्रामध्ये हे घडणं हे अजिबात अपेक्षित नाहीये. त्या पवईच्या I I टीमध्ये डॉक्टर गणेश देवींचं व्याख्यान आयोजित केलं आणि नंतर अचानकपणे काहीतरी कारण सांगितलं आणि प्रशासनानं त्यांचं व्याख्यान रद्द केलं. कुठे चाललोय आपण? Where are we heading? मला कळत नाही. मी सुरुवातीला सांगितलं की हा प्रश्न कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही, पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ही असहिष्णुता, वेगळा विचार मान्यच करायचा नाही, वेगळी भूमिका मान्यच करायची नाही, आणि असं काही कोणी वेगळी भूमिका मांडली की राडा गोंधळ हा हा एक भाग एकीकडे, दुसरीकडे जमीन आणि बाकी कुठल्या तरी मुद्द्यांवरून आमदारच थेट गोळीबार करतात पोलीस स्टेशनमध्ये. काय प्रकार आहे? पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पी आयच्या केबिनच्या तिथे एका आमदारांनी एका मोठ्या कार्यकर्त्यावर गोळ्या झाडाव्यात, हे हे दाखवलं असतं ना समजा एखाद्या सिनेमामध्ये, तर मराठी प्रेक्षक असं म्हटलं असता की बॉस हे जरा जास्त झालं. असं नाही होत महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये बाकी ठीक आहे, धमकी देणं वगैरे सगळं ठीक आहे, पण आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करणं हे महाराष्ट्रात नाही घडू शकत. पण आता असं म्हणणं शक्य नाही. अशा टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत. हे वळण धोकादायक आहे, हे वळण वाईट आहे, हे वळण वेळीच रोखलं पाहिजे. ज्या दिशेनं महाराष्ट्राचं राजकारण चाललंय, की ज्या राजकारणामध्ये एकेकाळी सुसंस्कृततेची परंपरा होती, विरोधी पक्षांचे लोक सुद्धा एकमेकांच्या सोबत असायचे आणि असे विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांचं मैत्र, अनेक नेत्यांचं प्रेम आपण पाहिलेलं आहे. अगदी जु-, जुना काळ सोडून द्या, म्हणजे जुन्या कालावधीमध्ये तर तो फारच मोठा काळ काळ होता. क्रांतिसिंह नाना पाटलांपासून यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील हा सगळा काळ जो आहे की ज्यांचं ज्या प्रकारचं एकमेकांशी असणारं प्रेम, ममत्व हा तर फार वेगळा मुद्दा आहे. पण अगदी अलीकडच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण हे बघितलेलं आहे. गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांची मैत्री पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख यांची मैत्री आपण पाहिलेली आहे. अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांची खूप चांगली मैत्री, म्हणजे एकीकडे परस्परांवर प्रचंड टीका करणारे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या दोघांची अतिशय वेगळ्या प्रकारची मैत्री होती. अशा अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की या प्रकारचं राजकारण हे आपण पाहिलेलं आहे. अशा महाराष्ट्रामध्ये अशा महाराष्ट्रामध्ये या प्रकारचं या प्रकारची राजकीय संस्कृती तयार होणं एक गॅंगवॉर सारखं सुरू आहे. म्हणजे सत्तेमध्ये असणाऱ्या दोन राजकीय पक्षांनी जणू काही गॅंगवॉर सारखं भांडण करणं आणि त्यानंतर एकमेकांच्या संदर्भात असे आरोप प्रत्यारोप करणं हे किती वाईट आहे, किती भयंकर आहे. आणि म्हणून मी असं म्हटलं की हा प्रश्न कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही, हा प्रश्न कुठलाच नाही. ही राजकीय संस्कृती ज्या प्रकारे दूषित केली जाते, ज्या प्रकारे खराब केली जाते. आणि शेवटी एक लक्षात घ्या की people get the government they deserve. ज्या लायकीचे लोक त्याच लायकीचं सरकार, ज्या लायकीचे लोक त्याच लायकीचे लोकप्रतिनिधी. आणि म्हणून आपल्याला आपली सामूहिक लायकी वाढवावी लागणार आहे, नाहीतर येणारा काळ फार कठीण असणार आहे. हे आम्हाला मान्य नाही, हे आम्हाला चालणार नाही. हा मेसेज सर्वसामान्य माणसांनी नीटपणे दिला पाहिजे, नीटपणे दिला पाहिजे. एक लक्षात घ्या की या प्रकारचे हिंसक गोष्टी करण्यामध्ये एकाच पक्षाचे लोक आघाडीवर आहेत असं अजिबात नाही. सर्व पक्षीय लोकांनी अशा प्रकारच्या गोष्टी वेळोवेळी केलेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, तुम्ही कुठल्याही भागाचे असा, कुठल्याही प्रदेशातले असा, पण मुळामध्ये अशा प्रकारचा हिंसाचार आम्ही खपवून घेणार नाही. या प्रकारचं राजकारण आम्हाला चालणार नाही. हा मेसेज, हा संदेश द्यावा लागेल सर्वसामान्य माणसांना. तो दिला नाही तर येणारा काळ कठीण असेल. आणि म्हणून आज जे काही घडलंय ते फार भयंकर आहे. या प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रानं खपवून घेता कामा नये. या प्रकारचं गुंडाराज, या प्रकारची गुंडागर्दी महाराष्ट्रामध्ये होणार नाही अशी दक्षता तुम्ही आणि मी घेतली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू.